नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या तीव्र कमी दाबाचे क्षेत्र अर्थात डिप्रेशन आता बंगालच्या भूपृष्ठावर पोहोचलं आहे आणि त्याची तीव्रता देखील कमी झालेली आहे. सध्या तरी हे डिप्रेशन सक्रिय आहे, ज्यामुळे ईशान्य भारतात चांगलाच पाऊस होतोय. त्याचबरोबर पाकिस्तानकडून येणारे कोरडे वारे महाराष्ट्राच्या दिशेने वाहत असल्याने राज्यातील पावसाचा जोर हा ओसरण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा हा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, तर काही भागात हवामान हे कोरडे राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, येत्या 24 तासामध्ये विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. तसेच कोकणातील सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच राज्याच्या इतर काही भागांमध्ये वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर या भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अन्यथा या भागांमध्ये देखील हवामान हे कोरडे पाहायला मिळणार आहे. तसेच रत्नागिरी, रायगड आणि या परिसरामध्ये कुठेतरी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे, परंतु मोठ्या पावसाची अपेक्षाही नाही. तसेच उर्वरित महाराष्ट्राचा विचार केला तर शेतकरी मित्रांनो, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये पुढील 24 तास व पुढील काही दिवस विशेष पावसाची शक्यता नाही आहे. या भागांमध्ये हवामान हे कोरडं पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.